Sri Swami Samarth सर्वांना शुभ दुपार सर्वांना. आमचा बब्या कुठे कुठे बब्या बब्या बसल्या तिथं ते. हां, आज एक करामत झाली बघा. मी तर थक्क झाले बाबा बघून, आणि तुम्ही पण बघून थक्क बसा. <laughs> मी कपडे धुवायला गेले, भात लावला आणि या कुकरनं तर आज कमालच केली. आम्ही सगळे परेशान झालो, मी परेशान झाले, लेक परेशान झाली आणि जिम्मीसुद्धा. आम्ही तिघी येऊन इथं हाफवून बघायला लागलो, आम्ही काहीच करू शकलो नाहीत. आज तर अक्षरशः किचनच्या स्लॅबने भातच खाल्ला. भात लावले मी आणि कपडे धुवायला गेले तर अक्षरशः किचनच्या छताने भात खाल्ला. मी तर थक्क झाले बघून, तुम्ही पण बघून थक्क बसा बघा तुम्ही पण. अशा वेळेस मी घा घाबरून गेलो बरं का आम्ही पण, की आता काय करावं काय नाही. तेवढ्यात मग आपले स्वामी समर्थ महाराज तर आहेतच. मला तर कोणत्याही संकटाच्या वेळेस, सुखाच्या वेळी लगेचच तोंडात नाव येते स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ करत उभं राहिले. मी म्हणलो कोणी जवळ जाऊ नये. हे बघा कुकरनं शिट्टी सोडून दिली. <laughs> फुल गॅस होता, कुकर लावलेलं होतं भाताचं. आम्ही तर थक्क झाले बघून, तुम्ही पण थक्क होसाल. बघा तुम्हाला दाखवते काय झालेलं आहे अगोदर, मग बोलूया. छोटंसं कुकर लावलेलं होतं आणि फुल गॅस होता, सगळं किचन होता घाण झाला. बरं झालं मी आवरलेलं नव्हतं काही, सगळं घाण झालं हे पाहू शकता. हे हे उडता उडता वाचलं कुकर, बापरे मी तर परेशान झाले. आणि चक्का असतं स्लॅबने भात खाला, तुम्ही बघा स्लॅबला दिसायला का, हे बघा भात, हे अक्षरशः हे बघा भात खाल्लाय, सगळा भात खाऊन टाकला. हे आता हे वरी चढून साफ करावं लागेल, सगळे तांदूळ वरी चिटकून बसले. <laughs> कसा खायला लागलाय छताला विचारलं, बरं वाटायला का, छान झालाय का, मीठ गीट बरोबर आहे का नाही म्हणलं भाताला. सांग रे बाबा मीठ गीट बरोबर आहे का नाही, नसेल तर सांग. आणि खारट कसं आहे ते खाऊन टाक तू, खाऊ दे म्हणलं, जितका खायचं आहे तितका खाय बाबा खाय म्हणलं. शांत बसलो आम्ही एकदम, फॅन फुल केला आणि बाजूला झालं. बघा आहे का नाही कमाल. आज तर स्लॅबनेच भात खाल्ला. <laughs> मी म्हणलं किती खायचंय खाऊ दे बाबा, फक्त आपल्या तोंडावर आला नाही पाहिजे म्हणलं, जाऊ दे म्हणलं, ते स्लॅब खातोय ना आज त्याच्या हिश्याचं असं म्हणलं, सगळा भात केलेला खाऊ दे म्हणलं, किती खायचंय तेवढा सगळा भात भर उडायला. मग मी काय केलं, कच्चेच आहेत तांदूळ, ते शिजलाय नाही, कच्चेच तांदूळ आहेत ते दिसायला लागले. मी म्हणलं आता काय करायचं, ते शिट्टी हवा सोडायली, बस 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 हवा सोडायली. मी म्हणलं आता काय करा, सगळं घाबरून गेले, मी घाबरून गेले. मला फार भीती वाटते तसं समोर जायची म्हणलं फार भीती वाटते, कारण तोंडावर उडून आलं तर आपल्या सगळं दुखापत व्हायची. म्हणून काय केलं मग इथं उभं राहिले. मी म्हणलं जाऊ दे, काय जायचे जाऊ दे म्हणलं, फक्त फुटू देऊ नका हो स्वामी महाराज म्हणलं, कुकर म्हणजे वरी जाऊ देऊ नका म्हणलं, त्याचं झाकण निघून. आणि तसं झाकण निघत नसतंय, हे हे जर स्टँड हे निघालेलं असलं तर झाकण उडतंय. बरं झालं ते लावलेलं होतं. आणि तसं कधीही असं कधीही झालं ना, एकदम त्याला जाऊ द्यायचं, त्याची किती हवा जायची जाऊ द्यायचं आणि फॅन फुल करायचा. आम्ही काय केला, फॅन फुल केला आणि त्याची जितकी हवा जायची तेवढी जाऊ दिली.
मग ते कुठं शांत झालं. मी म्हणलं कपडे धुवून येऊस तर स्लॅबने भात खाऊन टाकला सगळा, कमालच वाटली मला तर. मी म्हणलं चला तुम्हाला पण दाखवूया. सगळे तांदूळ आहेत, मला आता त्याला साफ करावं लागेल, किचन ओट्यावर चढावं लागेल ना, साफ करावं लागेल. आता शिक म्हणलं काम आवरले, जेवण करायचं, गरम गरम भात करू आणि जेवण करू म्हणलं. कपडे झाल्यावर जेवण करायचं म्हणलं तर हे अशी करामत होऊन बसली. बघा हे आज केलेलं आहे वांग्याचं भरीत आणि पोळ्या. मी वांग्याचं भरीत कधीच खात नाही, पण त्याची रेसिपी येणार आहे. मस्त कांद्याची पात घालून वांग्याचं भरीत केलेलं आहे. आता नागदिव्याची सट असते ना, नागदिव्याच्या सटीला अशाच पद्धतीचं भरीत करतात, ते तुमच्यासोबत दाखवणार आहे मी, रेसिपी टाकणार आहे. आवरून झालं आहे, आता मला किचन आवरायचं आहे. दीपावलीचा खूप राडा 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 झाला आहे डब्याच्या तिथं. हे बघ सगळे डब्बे इचका इचका इचके झालेत पूर्ण. आवरायचे किचन, आवरू आता एखाद्या दिवशी. अगोदर मला सगळं सगळं साफ करावं लागेल, धुवूनच घ्यावं लागतं आता हे सगळं. हे बघा आज मस्त भरीत केलेलं आहे कांद्याची पात टाकून, खूप छान झालेलं आहे. सगळ्यांनी खाऊन गेलेत आणि डब्बा पण घेऊन गेले. मी खात नाही भरीत, मला भरीत आवडत नाही. कपडे धुवून झाले आता. आता हे एक आगाऊ काम झालं बाबा माझ्यासाठी. आता वरे चढावं लागेल आणि ते साफ करावं लागेल. सगळे तांदूळ चिटकून बसले त्याला. बघा बघा कसं स्लॅब भात खाते, बघा बघा. खा रे बाबा खाय, चांगला खाय, हां चाटून चाटून खाय पूर्ण. मी म्हणलं आज किचनच्या छता इतक्या वर्षात पहिल्यांदा असं घडले माझ्या हातून, इतक्या वर्षात पहिल्यांदा. कारण लग्न झाल्यापासून कधीही असं झालं नाही, कधीही आमच्या छतानं भात खाल्ला नाही किचनच्या छतानं. आज पहिल्यांदा खाल्लेला आहे. डाळही नाही आणि भातही नाही, कधीच झालं नाही इतक्यांदा, इतक्या वर्षात कधीच झालं नाही. आज पहिल्यांदा तसं झालेलं आहे, तसं घडलेलं आहे. मी तर हाफ झाले, मी खूप घाबरते. इथं उभं राहिलो तर आम्ही तिघी जणी, मी आणि माझी लेक आणि जिमी, आम्ही बघायलो तर जिमीला वाटलं ह्यांनी काय बघायले की म्हणून जिमी पण येऊन बघायली, अशी कुकरकडे बघायली काय झाले म्हणून अशी. मी म्हणलं जिमी बघ काय झाले म्हणलं, आपला स्लॅब भात खायला लागलाय म्हणलं, कमाल आहे का नाही बघ म्हणलं तुला शिजवलेला भात खायला स्लॅब. चला असं कधी काय झालं ना जवळ जायचं नाही कुकरच्या बरं का अजिबात. ते काय व्हायचं सत्यानाश व्हायचं होऊ द्यायचं, फक्त आपल्या अंगावर आलं नाही पाहिजे, आपली हानी टळली पाहिजे, बरोबर का नाही. त्यामुळं त्या कुकरच्या जवळ जायचं नाही, कारण त्याची खूप जोरानं प्रेशरनं वाफ असते, ते कुकर फुटू बी शकतं आणि तोंडावर आपल्या उडून बी येऊ शकतं. वरी जरी छताला उडून गेलं तर फटकन आपल्या डोक्यात पडू शकतं. त्यामुळे अजिबात त्या कुकरच्या जवळ जायचं नाही. फॅन फुल करायचा आणि बाजूला होऊन जायचं, त्याला काय व्हायचं होऊ द्या, नंतर आवरता येते, बरोबर का नाही. बरोबर असेल तर श्री स्वामी समर्थ लिहा, आवडल्यास नक्की शेअर फॉलो करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ दुपार सर्वांना.